नमस्कार, डी एस डी मराठीमध्ये आज आपण चाललेलो आहोत नाशिकला. नाशिकच्या पंचवटी पोलिसांना तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला मंगळवारी सकाळी सकाळी साधारण दहा अकराच्या सुमारास एक फोन आला होता आणि समोरच्या व्यक्तीनं पोलिसांना सांगितलं होतं की एका तरुणीचा मृतदेह आढळलेला आहे. आता पोलिसांना पोलिसांनी तिकडून पत्ता वगैरे घेतला, पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. घटनास्थळ होतं नाशिकमधलं पंचवटी भागामधलं दत्तनगरमधील बालविद्या मंदिराच्या बाजूला मीराद्वार लॉन्स आहे, त्याच्या पाठीमागं जे निर्जन स्थळ आहे त्या निर्जन स्थळी, तर हे होतं घटनास्थळ. पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी एकोणीस वीस वर्षीय तरुणीचा मृतदेह तिथं पडलेला होता. आता सुरुवातीला पोलिसांना अशी शंका आली की ही आत्महत्या असू शकते, मात्र आत्महत्या आहे पण निर्जन स्थळी मृतदेह कसा काय, शिवाय गळ्यावरती काही खुणा वगैरे होत्या आणि त्याच्यामुळे पोलिसांनी पंचनामा वगैरे केला आहे, बॉडी ताब्यात घेतलेली आहे. त्यानंतर बॉडी पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे. आता तिच्या गळ्यावरती गळ्यावरती दोरीच्या खुणा वगैरे होत्याच, त्याचबरोबर ते तिला काही जखमा झालेल्या होत्या. त्यामुळे प्राथमिक चौकशीमध्ये अशी माहिती समोर आली की ती तिला तिची हत्या करण्यात आलेली आहे आणि आता पोलिसांनी तिच्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू केलं होतं. आता तरुणीच्या जवळ आधार कार्ड सापडलं होतं किंवा तिचं कार्ड होतं, पॅन कार्ड वगैरे सापडलं होतं आणि त्यामुळे तरुणीची ओळख पटलेली होती. तिचं नाव होतं प्रियंका वसावे आणि पत्ता होता नंदुरबार जिल्ह्याचा. आता पोलिसांना प्रश्न पडतो की नंदुरबार जिल्ह्यामधली तरुणी नाशिकमध्ये कशी काय आली, इथं काय करत होती, का आली होती, तिची हत्या कोणी केली होती, का केली होती, कशी केली होती, असे सगळे प्रश्न समोर आले. आता बॉडी जी आहे ती पोस्टमॉर्टमला पाठवली होती, त्याच्यातनं अहवालामधून हे आत्महत्या होती हे स्पष्ट झालं होतं आणि गळा आवळून तिची हत्या केली होती. त्यामुळे पोलिसांनी आता त्या मुलीच्या आधार कार्डवरून तिच्या घरच्यांचा पत्ता शोधला आणि ते पत्त्यावरती पोहोचले. तरुणीचा फोटो दाखवल्याबरोबर घरच्यांनी ओळखलं आणि त्यांनासुद्धा धक्का बसला होता, पायाखालची जमीन सरकलेली होती आणि घरच्यांनी सांगितलं की शिक्षणासाठी मुलगी जी आहे ती नाशिकला गेलेली होती आणि एका बाजूला तिचं शिक्षण चाललं होतं, दुसऱ्या बाजूला तिची नोकरी चाललेली होती. पण पुन्हा प्रश्न हा होता की मग अशा तरुणीची हत्या का करण्यात आलेली आहे. तारीख आहे तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस. आता पोलिसांनी ती जी तरुणी आहे त्या तरुणीचा मोबाईल नंबर घेतला होता, त्याच्यावरून तांत्रिक माहिती घेतलेली होती, गोपनीय माहिती मिळवलेली होती आणि त्याच्यामध्ये शेवटी कोणाशी कॉन्टॅक्ट झालं होतं, कोणाशी बोलणं झालं होतं, कोण त्यांच्या संपर्कामध्ये होतं, शेवटी या सगळ्या गोष्टी पोलिसांनी पाहिलेल्या आहेत. आणि त्यावेळेस मग एक नाव समोर आलं होतं, त्या मोबाईलमधून नाव समोर आलं ते म्हणजे सागर तडवी. आता पोलिसांचा सागरवरती संशय होता, पोलिसांनी त्या सागरची माहिती काढली. हा सुद्धा नंदुरबार जिल्ह्यामधला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती संशय होता आणि मग पोलिसांनी त्याला बोलण्यामध्ये अडकून त्याचं लोकेशन वगैरे पाहिलं आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आता चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला त्याला ताब्यात घेतलं. आता सुरुवातीला त्यानं सुद्धा सांगितलं की याबद्दल मला काय माहीत नाही आहे आणि तो जो आहे तो नाशिकमध्ये कामानिमित्ताने आलेला होता किंवा राहत होता आणि मलाही प्रियंकाबद्दलचं काय माहीत नाही वगैरे, आमच्यात काय विशेष असं काही नाही आहे वगैरे वगैरे तो सांगत होता. आता त्याच्या बोलण्यामध्ये आणि जे वास्तव दिसत होतं त्याच्यामध्ये तफावत जाणवत होती. त्यामुळे पोलिसांनी मग संशय आल्यानंतर मग त्या पोलिसी हिसका दाखवला आणि तो खाक्या दाखवताच यानं कबूल केलं की आपल्या मैत्रिणीची किंवा प्रेयसीची हत्या त्यानं केलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं होतं की हत्या का केली होती, कशी केली होती. त्यावेळेस त्या सागरनं हकीकत सांगितली का काही माहिती समोर आली की एकोणीस वीस वर्षाची ही जी तरुणी आहे ती तरुणी मूळची नंदुरबार जिल्ह्यामधली आहे. मुक म्हणजे मुक्काम आहे पाटबारा, पोस्ट आहे जमाना, तालुका आहे अक्कलकुवा, जिल्हा आहे नंदुरबार. आता घरामध्ये आईवडील आहेत आणि या मुलीचं शिक्षण जे आहे ते गावाच्याच बाजूला त्या परिसरामध्ये बारावीपर्यंत झालं होतं. नंतर हे शिक्षण सुरू असतानाच नंदुरबार जिल्ह्यामधला अंबडमधला सागर चिवदास तडवी हा जो तरुण आहे त्या तरुणाबरोबर ती हिची मैत्री झाली. त्यानंतर मग त्या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमामध्ये झालेलं होतं. सागर जो आहे तो एका खाजगी कंपनीमध्ये काम करत होता आणि तो दत्तनगर अंबड या ठिकाणी राहायचा. आता सागर आणि प्रियंका दोघांची मैत्री अनेक वर्षापासून होती आणि नंतर आता त्यांच्या प्रेम प्रकरणाला सुरुवात झाली होती. दोघंही लपून छपून छपून लपून भेटायचे, कुणालाही काही संशय येत नव्हता आणि असं अनेक काळ चालू होतं. त्याच्यानंतर मात्र ही जी प्रियंका आहे ती पुढच्या शिक्षणासाठी नाशिकला गेलेली होती आणि प्रियंका छत्रपती संभाजीनगर नाक्यावरील एका नर्सिंग महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होते. त्याचबरोबर ती आडगाव नाका जो आहे त्या ठिकाणी एका नर्सिंग होममध्ये नर्स म्हणून ती काम करत होती. आणि काही दिवस सुरुवातीला या दोघांच्यामध्ये, प्रियकर आणि प्रेयसी या दोघांच्यामध्ये लांबून बोलचाल चालू होती आणि जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सगळं काही आलबेल होतं, सुरू म्हणजे सुरळीत वगैरे चाललेलं होतं. पण त्याच्यानंतर प्रियंका आपल्या नर्सिंगच्या शिक्षणामध्ये व्यस्त झाली आणि ती सागरला वेळ देऊ शकत नव्हती. आणि इकडं सागर मात्र कावराबावरा होत होता. सागरनं नाशिकला जाण्याचा निर्णय घेतला आणि सागर नाशिकच्या पंचवटी या ठिकाणी प्रियंकाला भेटायला आलेला होता. आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला सोमवारी संध्याकाळी सागर आणि प्रियंका यांची भेट झाली आणि त्यानंतर मग त्या खोलीवरती त्यांची भेट भेट झाल्यानंतर मग त्यांनी एकत्र जेवण वगैरे केलं आणि मग गप्पा वगैरे मारत बसले आणि खोलीतच होते दोघं. आणि त्यावेळेस सागर झोपी गेला होता. रात्रीच्या साधारणपणे मध्यरात्र झाली होती त्यावेळेस सागरला जाग आली. त्यावेळेस त्यानं बघितलं की आपली प्रेयसी जी आहे ती कुठल्या तरी तरुणाबरोबर चॅटिंग करते आहे आणि हे लक्षात आल्यानंतर मग त्यानं तिला प्रश्न विचारला की तू चॅटिंग कोणाबरोबर करते आहे आणि त्याच्यानंतर या विषयावरून या दोघांच्यामध्ये वाद झाला आणि त्यानंतर मात्र त्याला मनात शंका आली की हिचं कुणाबरोबर तरी अफेअर चालू आहे वगैरे वगैरे आणि मग शब्दाने शब्द वाढत गेला, दोघांच्यामधला वाद वाढत गेला, भांडणं वाढत गेली आणि मग त्यानंतर त्या ठिकाणी एक चार्जरची वायर पडली होती, केबल पडली होती, ती या प्रियकरानं उचलली, आपल्या प्रेयसीचा गळा आवळायला सुरुवात केली आणि त्यानंतर तिच्या ओढणीनं सुद्धा यानं गळा आवळला आणि तिची हत्या केलेली आहे. आणि आता तिचा मृत शरीर जे आहे ते समोर पडलेलं होतं. आता काय करायचं हा प्रश्न याच्या समोर होता. त्यानंतर मग त्यानं नाशिकच्या भाग भागामध्ये राहणारा त्याचा मित्र गुमन रासे नावाचा जो आहे त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं आणि त्याच्यानंतर मग गाडी घेऊन बोलवलं. तोपर्यंत मग यानं सगळे पुरावे वगैरे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि मग या दोन मित्रांनी मिळून म्हणजे त्या मित्रालाही यानं या सगळ्यामध्ये सामील करून घेतलं आणि ती बॉडी जी आहे ती दुचाकीवरती ठेवली आणि पंचवटी या ठिकाणचं रासबिहारी लिंक रस्ता आहे त्या लॉन्चच्या शेजारी एका मोकळ्या जागेमध्ये ही बॉडी टाकून दिली. अंधारामध्ये कोणाचं लक्ष नव्हतं, कोणाला कळणार नाही, कोणाला समजणार नाही असं यांना वाटत होतं आणि त्याच्यामुळे मग त्यांनी ती बॉडी तिथं टाकली आणि ते निघून आले होते. आणि ब तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला मंगळवारी सकाळी पोलिसांना फोन येतो आणि मग समोरच्या व्यक्तीने सांगितलं की मृतदेह आढळलेला आहे. त्यानंतर मग या प्रियंकाच्या हत्येची बाब जी आहे ती समोर येते, जगाच्या समोर येते आणि मग पंचवटी पोलिसांनी सागरला आणि त्याचा मित्र या दोघांनाही ताब्यात घेतले आणि या दोघांनाही पाच पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यामध्ये काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते, पण या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? प्रेम म्हणजे काय असतं हे अगोदर सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. प्रेम हे पवित्र असतं आणि लपून छपून केलं जातं ते प्रेम असतं का याच्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. आता ही घटना त्या प्रत्येक तरुण आणि तरुणीसाठी धडा आहे. जे तरुण आणि तरुणी आपल्या घरापासून दूर राहतात, आपल्या काहीतरी नोकरीच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने आणि गुपचूप अशा नको त्या संबंधामध्ये अडकतात, तर अशा लोकांनी सावध राहिलं पाहिजे. चुकीच्या गोष्टी होण्याच्या अगोदरच त्या चुकीच्या गोष्टी होऊ नयेत याच्यासाठी त्या संबंधामधून बाहेर पडलं पाहिजे. किंवा अशा गोष्टीमध्ये जायचंच कशाला की ज्याचा सुरुवात शेवट आपल्याला माहीत नसतो आणि अत्यंत अघटित अशा घटना घडू शकतात हे माहीत असूनसुद्धा जर कोणी अशा प्रकरणामध्ये जर अडकलं तर त्याला बाहेर येणं शक्य होत नाही आणि मग संशय, वाद, भांडणं, करिअरची बरबादी आणि आयुष्याची बरबादी आणि घराच्या घराची बरबादी या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे अशा गोष्टींपासून किमान तरुण पोरांनी पोरींनी बाजूला राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट की मित्राला चांगल्या गोष्टीमध्ये साथ द्या, चांगल्या गोष्टीमध्ये मदत करा, अडचणीमध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहा. पण जर तो मित्र एखादी चुकीची गोष्ट करायला सा सांगत असेल आणि जर त्या चुकीच्या गोष्टीमध्ये जर तुम्ही अडकले तर त्याचे तुम्हालाच परिणाम भोगावे लागतात असं नाही, तर तुम्हाला, तुमच्या परिवाराला, घराला सुद्धा सगळ्यांना याचा याचं दुःख, याचा त्रास होतो. त्याच्यामुळे ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवली पाहिजे. तर अशा अनेक गोष्टी आहेत. आता तुम्हालाही काय वाटतं, याच्यातनं आपल्याला काय धडा मिळतो हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.